नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. भाजप नेत्यांचा एनसीपीला निर्वाणीचा इशारा, रामराजे माढ्यात मदत करणार नसतील तर बारामतीत सुनेत्रा पवार यांना मदत करणार नाहीत. सून म्हणून आलेल्या महिलांना शरद पवारांचे वक्तव्य आवडणारे नाही. अंजली दमानिया यांची घरचे पवार बाहेरचे पवार वक्तव्यावर टीका. सीएम शिंदेकडून हर्षवर्धन जाधवांच्या उमेदवारीची चाचपणी, मध्यरात्री तासभर चर्चा. महायुतीचा संभाजीनगर लोकसभेचा उमेदवार ठरेना. कॉलेज कर्मचाऱ्यांकडून शाहू महाराजांचा प्रचार, महायुतीच्या नेत्यांचा आरोप. आक्रमक पवित्रा घेत महाविद्यालयीन प्रशासनाला धरले धारेवर. माढ्यात भाजपला जबर झटका, धैर्यशील मोहिते यांचा बीजेपी सदस्यत्वाचा राजीनामा. एनसीपी शरद पवार गट देणार लोकसभेचे तिकीट. समृद्धी महामार्गावर ट्रक आयशरची जोरदार धडक, दुभाजकाला धडकला अनियंत्रित आयशर, एकाचा जागीच मृत्यू, तीन गंभीर. पंतप्रधान मोदींच्या हत्येचा कट रचला जातोय, बीजेपी नेते मधुकर चव्हाणांचा दावा. घड्याळाचे काटे उलटे फिरवण्याचा प्रयत्न होत असल्याची टीका. विशाल पाटलांसाठी काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक. सांगलीची मिरज तालुका काँग्रेस कमिटी बरखास्त करण्याचा निर्णय, महाविकास आघाडीपुढे पेच. आणि शाहू महाराजांविषयी गाढवांनी बोलू नये, प्रकाश आंबेडकर यांचा तिखट हल्ला. उद्धव ठाकरे शरद पवारांवरही केले मॅच फिक्सिंगचे आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील खंडेश्वरी देवी परिसरात आज दिनांक बारा एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास एकमेकांच्या शेजारी राहणाऱ्या दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. यामध्ये जवळपास पंधरा जण जखमी असून यापैकी नऊ जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. खंडेश्वरी देवी मंदिर परिसरात शिंदे आणि कांबळे हे दोन कुटुंब शेजारी शेजारी राहतात. हे दोन्ही गट अचानक आमने सामने आले आणि त्यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. यात लाठ्या काठ्या दगडाने मारहाण झाल्याने नऊ जण गंभीर जखमी झाले आहेत, तर सहा ते सात जण किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून रक्ताने माखलेल्या अवस्थेत सगळेजण आल्याने जिल्हा रुग्णालय परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झालेला नसून सदरची घटना ही जागेच्या वादातून घडल्याची माहिती समोर येत आहे. काल गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी दुपारी धारूर तालुक्यात आंबेवडगाव, धुनकवडसह अनेक ठिकाणी गारपिटीसह झालेल्या अवकाळी मुसळधार पावसाने आंबेवडगाव येथील लेंडी नदीसह इतर ठिकाणच्या नद्यांना पूर आला. या अवकाळी पावसाने आंबा फळासह गहू, ज्वारी व इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाले. पिकांचे झालेल्या नुकसानीचे शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी बालाप्रसाद जाजू, तेलगाव. गेवराई शहर व तालुक्यात काल गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी सिरसमार्ग टाकळगव्हाण परिसरात दुपारच्या सुमारास अचानक मेघगर्जनेसह वादळी वारे व गारांचा पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. तालुक्यातील सिरसमार्ग टाकळगव्हाण भागात प्रचंड मेघगर्जनेसह वादळी पाऊस झाला. यात फळबाग व आंब्याच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले. या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा देण्यात यावा अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांकडून होत आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. अंगावर वीज कोसळून दोन वेगवेगळ्या घटनेत दोन दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. पहिल्या घटनेत गेवराई तालुक्यात शुक्रवारी दिनांक बारा एप्रिल रोजी अचानक सोसाट्याच्या वाऱ्यासह विजेचा गडगडाट सुरू झाला. शहरापासून जवळच असलेल्या मन्यारवाडी शिवारातील आपल्या शेतात आई व मुलगा शेतीत काम करत असताना अचानक चार वाजण्याच्या सुमारास त्यांच्या अंगावर वीज पडली. या घटनेत मीना गणेश शिंदे वय पस्तीस वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा ओंकार गणेश शिंदे वय पंधरा वर्ष हा गंभीररित्या जखमी झाला. जखमी मुलास गेवराई येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मन्यारवाडी येथील झालेल्या या दुर्दैवी घटनेने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तर दुसरी घटना परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील मौजे शेळगाव शिवारात घडली. हरिभात सुरनर ही महिला नेहमीप्रमाणे शेतात मेंढ्या चारत होती. त्याचवेळी विजा कडकडू लागल्या व वीज अचानक अंगावर कोसळल्याने हरिभाऊनाथ सुरनर यांचा जागीच मृत्यू झाला. भाऊचा तांडा शिवारात ही दुर्दैवी घटना घडली. झुंजार नेता लाईव्हसाठी गेवराईहून सुभाष शिंदे आणि परभणीहून सुरेश नाईकवाडे. राज्याच्या अनेक भागात मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे विशेष करून आंब्यासह विविध फळपिकांचे नुकसान झाले असून संबंधित जिल्हा प्रशासनास पंचनामे करण्याचे निर्देश मदत व पुनर्वसन विभागाने दिले आहेत. निर्धारित वेळेत पंचनामे पूर्ण करून मदतीसाठीचे अहवाल शासनाकडे सादर होतील अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. मदत व पुनर्वसन विभागास सध्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे मदत जाहीर करण्यास अडचणी व मर्यादा आहेत. मात्र तरीही प्रशासनाच्या वतीने शेतकऱ्यांना योग्य ती मदत करण्याची कार्यवाही केली जाईल असे धनंजय मुंडे यांनी यावेळी सांगितले. दरम्यान यावेळी त्यांनी रमजान ईद तसेच महात्मा फुले जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील तमाम जनतेस शुभेच्छाही दिल्या.
राज्याचे कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे व महायुतीच्या बीड लोकसभेच्या उमेदवार भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांनी काल राजयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दिलीप धूत, नगरसेवक शुभम धूत यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी पंकजाताई व धनुभाऊ यांचे धूत परिवाराच्या वतीने स्वागत करून पंकजाताईंना विजयासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांचा सत्कार करताना पर्यटन विकास महामंडळाचे माजी संचालक दिलीप धूत, माजी नगराध्यक्षा स्मिता धूत, नगरसेवक शुभम धूत, राजदीप धूत व व इतरांची उपस्थिती होती. बीड शहरातील फुलाईनगर येथील भगतसिंग विद्यालयाजवळील बहामनी कालखंडातील प्राचीन कलिंद कन्या बिंदुसरा नदीच्या काठावरील कलिंदेश्वर हे शिवमंदिर बीड नव्हे तर संपूर्ण मराठवाड्याच्या मंदिर स्थापत्य इतिहासातील उल्लेखनीय मंदिर असून इतिहास अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार कलिंदेश्वर मंदिर आणि कंकालेश्वर मंदिराचा परस्पर संबंध असून सहाशे वर्ष कंकालेश्वर मंदिरात दर्शनासाठी मज्जाव असल्याने शिवभक्तांनी बहामनी काळातील आदिलशाहीच्या कालखंडात कलिंदेश्वर मंदिर उभारून त्या ठिकाणी आराधना केली. मात्र आता भूमाफिया आणि अधिकारी यांच्या संगनमताने हे मंदिर इतिहास जमा होणार आहे. भूमाफियांनी या मंदिराभोवती तटबंदी बांधलेली असून पुरातत्व विभाग तसेच नगर परिषदेची कोणतीही परवानगी न घेता हे बांधकाम सुरू करून जागा हडपण्यासाठी धडपड सुरू असून याकडे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे, लिंबा गणेशकर, रामनाथ खोड, वर्षा जगदाळे यांनी विभागीय आयुक्त तसेच जिल्हाधिकारी, मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांना वारंवार लेखी तक्रार तसेच आंदोलनानंतर सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.